श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर इथे बघा, मी पाठीचा भाग काढून घेतलेला आहे. तर पाठीचा भाग कसा काढायचा आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर आता आपण पुढचा भाग काढून घेऊया. तर त्यासाठी मी इथे अस्तर ज्या साईडला ओपन बाजू असते, फोल्डिंगच्या बाजूला नाही तर ओपन बाजूला घेतलेला आहे आणि तिथे आपण पुढचा भाग काढणार आहोत. तर हा पाठीचा भाग त्याच्यावरती असा ठेवून घेतलेला आहे आणि जसं आहे तसं कट टू कट मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे खालच्या साईडला आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. आपलं शोल्डर साडेपाच इंच आहे, तर मुंडा सव्वा सहा इंच आपण घेतला होता. तर पुढील भागासाठी इथे एक इंचावर एक पॉईंट देणार आहोत. तर दीड इंचाचा पॉईंट या मागच्या भागासाठी होता. असा आकार काढून घेतलेला आहे. गळा रुंदी आपली सव्वा दोन इंच होती, सव्वा दोन इंचावर एक असा पॉईंट दिला. तर पुढील गळ्याची लांबी साडेपाच आहे, तर त्यामध्ये मार्जिनचा अर्धा इंच वाढवून सहा इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे आणि गळ्याचा गोल आकार काढून घेतलेला आहे. तर इथे बघा, क्रॉसपट्टी मी तीन इंचावर घेतलेली आहे आणि ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे अडीच इंच घेतलेली आहे आणि ही तिरकी लाईन आखून घेतलेली आहे. तर आता इथे टक्स पॉईंट घेऊया. तर छातीचा चौथा भाग, त्यामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग नऊ इंच आहे, त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा म्हणजे साडे दहा इंचावर पॉईंट देऊया. तर छाती छत्तीस इंच आहे, तर छत्तीसमध्ये तीन आणि सहाच्यामध्ये एक पॉईंट दिला तर तीन पॉईंट सहा इंच होतं. तर इथून आपण तीन पॉईंट सहा इंचावर डाचासाठी मार्किंग करणार आहोत आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे आणि इथून इथंपर्यंत जितकं अंतर येतं त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही टेप फोल्ड करून देखील सेंटर काढू शकता आणि तिथून पुढे एक अशी अंदाजे लाईन आखून घ्यायची आहे आणि मेन डाचापासून इकडे आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे तिरका. इथून इकडे सुद्धा आपल्याला दीड इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे आणि आत्ता दिलेल्या पॉईंटपासून मुंड्याकडच्या साईडला आणखीन एक तिरका दीड इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि तिथे एक डाच असा आखून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे पॉईंट दिलेले आहेत. आता आपण पुढचा भाग हा कट करून घेऊया. आता जिथे जिथे आपण डाच दिलेले आहे तिथे कात्रीने असे कट मारून घ्यायचे आहे. तर आता आपलं हे कटिंग पूर्ण झालेलं आहे. आता आपण मेन फॅब्रिकवरती ठेवून कटिंग करूया. तर हे मेन फॅब्रिक बघा किती छान सुंदर आहे. सगळी डिझाईन पाठीची बाहीची तयार आहे, पुढच्या भागाची देखील. तर त्या डिझाईनचा आपण सेंटर पकडून घडी टाकायची आहे आणि त्याच्यावरती असं अगदी व्यवस्थित अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि अस्तरच्या बरोबरीने अगदी कुठेही एक्स्ट्रा न ठेवता कटिंग करून घ्यायचं आहे पाठीचा भाग.
तर पुढचा भाग आणि पाठीमागचा भागाला सेमच डिझाईन होती, कोणताही पुढे करू शकतो आणि कोणताही मागे. तर हा बघा, हा आता आपण पुढील भाग करणार आहे. सेम असाच पाठीचा भाग देखील होता. तर खूप छान अशी डिझाईन आहे. यामध्ये फक्त आपल्याला गळे अगदी व्यवस्थित बसवायचे असतात. तर मी ते पुढचे भाग ठेवून घेते आणि कटिंग करून घेते. तर या ताईंना कोटरी ब्लाऊजच हवे होते, पण ही डिझाईन अशी असल्यामुळे सगळी डिझाईन जाते म्हणून मीच त्यांना सांगितलं. त्यांना प्रिन्सेस वन टक्स नको होतं. वन टक्स जर याचं शिवलं तर ते खूपच छान डिझाईन व्यवस्थित मेंटेन राहते, पण त्यांना वन टक्स पण नको होतं म्हणून मी सिम्पल साधा ब्लाऊज त्यांना शिवून घ्यायला सांगितला. तर आता इथे बाही कट करून घेऊया. बाही देखील तयार आहे. त्याच्यावरती आपण फक्त अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा आहे. आणि बाहीला कसं साडीतला जो मेन फॅब्रिक असतो तो अर्धा इंच खालच्या साईडला एक्स्ट्रा राखायचा आहे. नंतर आपल्याला बाही कटिंग करायची आहे. पहा, मी थोडं जास्तच राखलेलं आहे. नंतर आपण स्टिच करतेवेळी कट करून टाकणार आहोत जो राहिलेला भाग आहे तो. तर आता इथे क्रॉसपट्टी देखील काढून घेते. हे पहा, क्रॉसपट्टीला देखील अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा राखायचा आहे सरळ बाजूला. तर आता आपण हा ब्लाऊज स्टिच करणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण साडीतल्या मेन फॅब्रिकवरती अस्तरचा पाठीचा भाग ठेवून घेतलेला आहे आणि जो आपल्या डिझाईनचा जो पाठीतल्या डिझाईनचा आकार आहे त्या आकारानुसारच आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तसं व्यवस्थित जमत नसेल तर तुम्ही काय करा, फक्त साडीतला जो मेन फॅब्रिक आहे त्याचा गळ्यानुसार पाव इंच बाहेर एक्स्ट्रा कपडा सोडून कट करून घ्या आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून मग तुम्ही नंतर अस्तर कट करून घेतला तरी चालेल. तर इथे गळ्याला पहा पाव इंच सोडून शिलाई टीप मारून घेतलेली आहे. आता गळ्याला झाल्यानंतर आपण इथे कमरेच्या ठिकाणी देखील पाव इंच सोडून शिलाई टीप मारून घ्यायची आहे. आणि गळ्याच्या ठिकाणी जे आपण पाव इंच एक्स्ट्रा कापड सोडलेलं आहे ते कात्रीने असे कट मारून घ्यायचं आहे आणि पाठीचा भाग आपल्याला पलटून घ्यायचा आहे. पलटून झाल्यानंतर गळ्यावरती किनारटीप मारून घ्यायची आहे. तर आता आपण भोवत्याने देखील सर्वत्र शिलाई टीप मारून घेऊया. तर जिथे आपण शोल्डरपासून किनारटीप मारायला सुरुवात केली होती, आता इथून पूर्ण ब्लाऊजला मारत आपण परत तिथपर्यंतच यायचं आहे. तर जे पाठीतले डाच असतात ते कसे मारायचे बघा. तर ब्लाऊज असा बरोबर सेंटरला पकडायचा आहे आणि त्याची घडी टाकायची आहे आणि घडी टाकल्यानंतर दीड इंच जे आपण मार्जिनसाठी सोडतो तो ह्या साईडला सोडून द्यायचा आहे आणि पुन्हा एक घडी टाकायची आहे. हे पहा, आणि इथे आपण मार्किंग करून घ्यायचं आहे घडीवरती, तिथे आपल्याला डाच घ्यायचा आहे. तर इथे दोन्हीकडे मी चार चार इंचाचे डाच मारून घेतलेले आहेत. तर हे पहा, पाठीचा भाग आपला तयार झालेला आहे. आता सेम असाच पुढचा भाग देखील आपण तयार करून घेणार आहोत. तर पुढच्या भागाचे अस्तर असे ठेवून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती जो मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवून घ्यायचं आहे, आपल्याकडे सरळ बाजू येईल असं, आणि फक्त चारीही बाजूने आहे असं जोडून घ्यायचं आहे.
आता अस्तरच्या साईडला जर एक्स्ट्रा वगैरे काही कापड राहिला असेल तर ते कट करून घ्यायचं. आणि आपण कटिंग करताना एका भागावरती डाच मारून घेतले होते, तो भाग दुसऱ्या भागावरती अगदी व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे आणि हाताने थोडंसं प्रेस केलं की जसे तसं डाच ते खालच्या भागावरती देखील उठतात. त्याला फक्त मी डार्क करून घेते. तर आता इथे बघा डाच मारून घेऊया. तर हा जो पहिला डाच आहे खालचा तो अर्धा इंचाचाच मी फक्त घेते आणि वरती आपण लॉक करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो आपल्या फिटिंगकडच्या बाजूचा जो डाच येतो तो घ्यायचा आहे. तर तो फक्त आपल्याला एक दाब इतकाच, म्हणजे एक सूत जे आपल्या टेपवरती एक सूत असतं तित तितक्याच अंतराचा डाच मारून घ्यायचा आहे. डबल टीप मारून लॉक करून घ्यायचा आहे. तर आता मुंड्याकडच्या बाजूचा डाच मारून घेऊया. त्यासाठी पहा इथे वरच्या साईडला कमी अंतर, मध्ये फुगीर आणि खालच्या साईडला आणि कमी, अशा पद्धतीने हा डाच मारून घ्यायचा आहे. आणि जो आपल्या बटन पट्टीकडचा डाच आहे तो पहा, तो देखील आपल्याला अर्धा इंचाचा डाच घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हे सगळे डाच मारून घेतलेले आहेत. पाहू शकताय पफ देखील खूप छान असा येतो. तर इथे दोन्हीही बाजूचे भाग तयार करून घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. तर आता आपण क्रॉसपट्टी लावून घेणार आहोत. त्यासाठी जो तयार भाग आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे आणि तिन्हीही पीस मिळून आपल्याला शिलाई टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून झाल्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि फक्त अस्तरची क्रॉसपट्टी उघडी करून त्याच्यावरती दाब टीप मारून घ्यायची आहे. आता मी इथे दाखवले तसं पहा, जो वरचा भाग आहे शोल्डरकडचा तो असा गुंडळत आणायचा आहे, त्याची गुंडाळी करायची आहे आणि साडीतली जी क्रॉसपट्टी आहे ती आणि अस्तरची दोन्ही साईडला राहील, तर ती दोन्ही मिळून आपल्याला अशी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने क्रॉसपट्टी लावला तर कुठेही तुमचं कच्चं वगैरे दिसणार नाही, तर पॅकिंग अशी क्रॉसपट्टी ती होऊन जाते. तर आता ही क्रॉसपट्टी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर दोन्हीही भाग आपल्याला एकमेकावरती ठेवून पाहायचं आहे की हुक्क बटन पट्टीची जी पट्टी आहे ती अगदी व्यवस्थित आहे का, वर खाली झालेली आहे. वर खाली झालेली असेल तर आपण व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि नंतर आपण हुक्क लुक्क पट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे बघा मी गोटसाठी तिरक्या पट्ट्या अशा काढून घेतलेल्या आहेत एक एक इंचाच्या. तर याचा आपण आता गोट लावून घेऊया. तर मी ते हुक्कपट्टी, लुक्कपट्टी आणि गोट लावून घेतलेला आहे. तर कशा पद्धतीने लावत आहे ते ते तुम्ही अगदी व्यवस्थित पहा.
तर आता इथे पहा पाठीचा भाग घेतलेला आहे आणि त्याच्यावरती पुढचे भाग ठेवून शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर शोल्डर जोडताना आपल्याला जेव्हा डीप नेक असेल त्यावेळी गळ्याकडच्या बाजूला अर्धा इंच घ्यायचं आहे, तर मुंड्याकडच्या बाजूला पाव इंच येईल अशा पद्धतीने आपल्याला शोल्डरची टीप मारून घ्यायची आहे. तर शोल्डर जोडून झाल्यानंतर मी इथे बाही तयार करून घेतली, पण बाही तयार करतील मी काही दाखवली नाही कारण व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर आणखीन एका कुठल्या तरी भागामध्ये मी बाही कशी जोडायची हे दाखवीन. तर बाही तयार करून झाल्यानंतर शो ब्लाऊजला आपण बाही जोडून घेणार आहोत. तर इथे बघा ब्लाऊज घेतलेला आहे आणि पुढचा आणि मागचा भाग जिथे जोडलेला आहे शोल शोल्डरजवळ त्या सेंटरवरती अगदी बाहीचा सेंटर ठेवायचा आहे आणि मधूनच आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. असं केल्याने बाही कधीही कमी जास्त किंवा ओढाओढ होत नाही, तर खूप छान अशी बाही फिटिंगला बसते. तर सेम पद्धतीने दोन्हीही साईडची बाही मी जोडून घेतलेली आहे. आता पहा, तर आता आपण इथे फिटिंग करणार आहोत. पुढचा भाग मागच्या भागावरती असा घ्यायचा आहे आणि दोन्हीही साईडला एक एक मोठी शिलाई टीप मारून घ्यायची आहे. तर इथे ब्लाऊजची फिटिंगची मापे टाकून घेत आहे. तर पहा दंडघेर हा सहा इंच, छातीचे माप नऊ इंच घ्यायचं आहे आणि कमरेचे साडेसात इंच घ्यायचं आणि जिथे जिथे आपण मार्किंग केले आहे त्याच्यावरून अगदी सरळ शिलाई टीप येईल अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला शिलाई टीप मारल्यानंतर कंबर मोजून पाहायची आहे की आपली तीस इंच आहे का, आणि जर व्यवस्थित कंबर तीस इंच असेल तर जे आपण शिलाई टीप मारलेली आहे त्याच्या बाजूला अजून दोन दोन शिलाई टिपा मारायच्या आहेत, म्हणजे एकूण तीन तीन आपल्याला दोन्ही बाजूला शिलाई टिपा हव्या आहेत, ह्या बाजूला तीन आणि ह्या बाजूला तीन. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊजचं फिटिंग केलेलं आहे. तर फिटिंगचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करा, तर तशा पद्धत तर मी त्यावर व्हिडिओ बनवीन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.